कुंभ रास. कुंभ राशीच्या जातकांना हा आठवडा नवीन कल्पना, सामाजिक कार्य आणि आध्यात्मिक उन्नतीचा असून शनी आणि गुरु दोघांचे अनुकूल स्थान तुमच्या विचारांना नवे क्षितिज देणार आहे. तुम्ही आपल्या जीवनात मोठे बदल ह्या आठवड्यात घडवून आणाल. विचारात, नात्यात किंवा जे तुम्ही उद्दिष्ट ठरवले आहे ते पूर्ण करण्याकडे ह्या आठवड्यात तुमचा कल राहील. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कामाच्या ठिकाणी तुमची नवकल्पना आणि आधुनिक दृष्टिकोन सर्वांवर प्रभावशाली ठरेल. तंत्रज्ञान, विज्ञान, संशोधन, नेटवर्किंग आणि सोशल मीडिया क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ विशेष शुभकारक ठरणार आहे. तुम्ही टीमला घेऊन पुढे जाण्यात यशस्वी व्हाल. टीमवर्क आवश्यक आहे. स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांना नवीन ग्राहक व ऑनलाईन कामातून फायदा या आठवड्यात होऊ शकतो. सरकारी किंवा मोठ्या संस्थांमधील नोकरी करणाऱ्यांना सहकार्याकडून विशेष प्रशंसा मिळेल. नवीन प्रकल्प हाती घ्यायचे असल्यास शक्यतो बुधवारी आरंभ करा. आर्थिकदृष्ट्या गुरुच्या दृष्टिकोनामुळे आर्थिक प्रगतीचे नवीन संकेत ह्या आठवड्यात मिळणार आहेत. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळू शकतो, मात्र खर्च वाढणार आहेत. विशेषतः तंत्रज्ञान दुरुस्ती किंवा प्रवासावर खर्च ह्या आठवड्यात होऊ शकतो. दानधर्म किंवा सामाजिक कार्यात देखील या आठवड्यात तुम्ही काही पैसे गुंतवण्याची इच्छा तुम्हाला निर्माण होईल, मात्र त्याचं पूर्वनियोजन करा. प्रेम व नातेसंबंधामध्ये नवचैतन्य निर्माण होईल. जोडीदाराला आपल्या स्वप्नांमध्ये जरूर सामील करा. काहींसाठी हा आठवडा प्रेमप्रसंग उघड करण्यासाठी ठरू शकतो. अविवाहितांसाठी मित्रवर्तुळातून चांगला प्रस्ताव येईल. कुटुंबात एकत्र वेळ घालवल्याने नातेसंबंध अधिक मजबूत होतील. आरोग्याच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना मानसिक थकवा व झोपेचा ताण जाणवू शकतो. सतत विचार करणे टाळा. श्वसनाचे व्यायाम करा. ध्यान आणि डिजिटल डिटॉक्स आवश्यक आहे. शनिवारी रात्री आकाशात ताऱ्यांकडे बघत 5 मिनिटे आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती लाभेल. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे निळा, शुभ अंक आहे 4, शुभवार आहे बुधवार व शनिवार. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय ओम नम शिवाय या मंत्राचा रोज 11 वेळेला जप करा आणि तांब्याच्या तांब्यात रात्री झोपताना पाणी भरून ठेवा व ते सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी प्राशन करा.